परिवर्तन प्रतिष्ठान सामाजिक संस्था, साईदीप हॉस्पिटल अहमदनगर व कर्मा मेडिकोज गिल यांच्या वतीने आज आमच्या राजेश्वर हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या निमित्ताने कोर्टी येथे डॉक्टर दुरंदे गुरुकुलच्या प्रशालेच्या मैदानात भव्य असं महाआरोग्य शिबिर भरवण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये प्रामुख्याने हृदयरोग तपासणी, त्वचारोग तपासणी, नेत्ररोग तपासणी, मेंदू व मणका विकार तपासणी, याशिवाय आयुर्वेदिक तपासणी आणि सर्वात महत्त्वाचं स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र वंध्यत्व निवारण तपासणी अशा विविध आजारांवर वेगवेगळ्या तज्ज्ञांकडून ही तपासणी या करमाळा तालुक्यातील ग्रामीण भागातील लोकांसाठी सोय केली. या निमित्ताने साईदीप हॉस्पिटल अहमदनगर येथील तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. त्या डॉक्टरांनी जवळपास 1,500 पेशंटची तपासणी डॉक्टरांमार्फत आज करण्यात आलेली आहे.
त्याविषयी त्यांच्याकडनं काय मूल्य आकारलं जाणार आहे का?
सर्वात महत्त्वाचं परिवर्तन प्रतिष्ठान, आम्ही दोघे दाम्पत्य गेले 13 वर्षापासून या वैद्यकीय सेवेमध्ये काम करतोय आणि हे काम करत असताना एक सामाजिक दायित्व म्हणून आम्ही वर्षातून एकदा अशा पद्धतीचं आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आयोजित करत असतो आणि या निमित्ताने, या शिबिराच्या निमित्ताने गोरगरीब लोकांना त्यांचं कुठेतरी जे आर्थिक नुकसान होणार असतं ते वाचवण्यासाठी एक अल्पशा प्रयत्न आमचा असतो.
जर मग तुमच्या वाढदिवसाला सुद्धा अशा प्रकारचं शिबिर किंवा इतर काय गोष्टी होतील का?
नाही, कोणताही आपण कार्यक्रम करायचं म्हणलो, एक स्वतःचा वाढदिवस, मी तर असं म्हणतो की वाढदिवस करणे म्हणजे आपल्या आयुष्यातलं एक वर्ष कमी होणारं आपण त्याची आठवण करणं. परंतु ठीक आहे, आता एक जनसामान्यांचा मित्रपरिवाराचा एक चला ठीक आहे आपण करू बाबा सगळे मिळून, त्याला आपण एक वेगळं स्वरूप, सामाजिक स्वरूप असं द्यायचं किंवा वाढदिवस करायचा आहे तर मग अनावश्यक खर्च टाळून त्याऐवजी काहीतरी सामाजिक कार्य घडावं ह्या हेतून ज्या आपण फील्डमध्ये आपण 10 वर्ष शिकून 10 वर्ष प्रॅक्टिस करून आपण ज्या फील्डमध्ये काम करतो त्या फील्डमध्येच आपण लोकांना सेवा देण्याचा आणि मोफत सेवा देण्याचा या निमित्ताने प्रयत्न करतो.
युवक हा व्यसनाधीन होत आहे आणि त्याचं म्हणजे आरोग्याविषयी निष्काळजीपणा खूप वाढत चाललेला आहे. काय सांगा?
आरोग्यविषयक सांगायचं म्हणलं तर आत्ताच विविध वक्त्यांनी सांगितलं की फास्ट फूडचा जमाना आला आणि तर मुलाचं म्हणजे पहिला वाढदिवस आपण केक कापतो त्यावेळेसपासून त्याचं फास्ट फूड चालू होतं आणि ह्या फास्ट फूडच्या संस्कृतीमुळं विविध प्रकारच्या आजारांना आमंत्रण मिळत असतं. आपण बघितलं असेल की आता डायबिटीजचा पेशंट घरोघरी सापडायला लागला आहे, कॅन्सरचे पेशंट खूप मोठ्या प्रमाणात सापडायला लागले. याचे सगळ्या गोष्टी बघितल्या तर रासायनिक खतांचा बेसुमार वापर या शेतीमध्ये होतोय आणि ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा आपल्या शरीरावर होत असतो आणि त्याच्यामुळं विविध आजारांना आमंत्रण मिळत असतं.
या दोन्ही क्षेत्र सांभाळत असताना सुद्धा एक डॉक्टरकीची फील्ड आहे, ते कशा प्रकारे तुम्ही एकंदरीत कशी सांभाळताय?
कसं असतंय, आपण वर्षभर तर आपला व्यवसाय म्हणून बघतो, पण वर्षातून एक दिवस आपण हे जनसेवा म्हणून काम करतो की प्रत्येकजण प्रत्येक म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने करतो. तर आपण ज्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रात आपलं काही योगदान मिळेल का जनसामान्यांना, त्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतो. त्याच्यासाठी पूर्ण टीम त्याच्यासाठी उपयोगी येते. फक्त एक आणि दोघांचं ह्याच्यात समावेश नसतो, तर ह्याच्यासाठी मोठा मागे सपोर्ट लागतो, तर ते सगळं आहे, त्याच्यामुळे हे शक्य होतं.
डॉक्टरांच्या राजकीय आणि सामाजिक फील्डविषयी काय सांगाल?
त्यांना त्याची आवड आहे आणि ते त्यांनी जपलेली आहे, तर त्याच्यामुळे ते अशा सामाजिक गोष्टींची त्यांना आवड असल्यामुळे ते प्रत्येक माध्यमातून ते समाजासाठी काय करता येईल ह्या एकच हेतू ठेवून पुढे काम करत आहे.
ह्या दोन्ही फील्डमध्ये त्यांनी काम करावं का नाही भविष्यात, किंवा एकाच फील्डमध्ये काम करावं, काय सांगाल? म्हणजे तुमचा वैयक्तिक सल्ला.
दोन्ही गोष्टी समाजासाठी उपयोगी आहेत आणि कुटुंबासाठी पण आहेत, त्याच्यामुळे दोन्हींचा समन्वय साधून त्या दोन्ही गोष्टी करत आहेत. त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा ह्या गोष्टीसाठी.